मंडळी, मी अनिरुद्ध आणि तुम्ही बघत आहात Darpan, एक परिपूर्ण विश्लेषण. मित्रांनो, काही वैयक्तिक कारणांमुळे मागील काही दिवसांपासून नवीन व्हिडिओज मी बनवू शकलो नव्हतो, त्याबद्दल क्षमस्व. आता मात्र रेग्युलरली व्हिडिओ बनवायचा माझा मानस आहे. आपले हे यूट्यूब चॅनल नवीन आहे, नवनवीन विषयांवरती माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा माझा प्रयत्न आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रपरिचितांना आपल्याबद्दल नक्की सांगा ही विनंती. चला तर मग आजच्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आज शुक्रवार आणि येत्या सोमवारी म्हणजेच बावीस तारखेला अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा भारताचे लाडके लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. साडेपाचशे वर्षांनंतर याची देही याची डोळा हा सोहळा आपल्या सगळ्यांना लाईव्ह बघता येणार आहे आणि म्हणून खरंच सांगतो, आपण सगळे फार नशीबवान आहोत अशी भावना माझ्या मनात राहून राहून वारंवार येत आहे. कैकयीने प्रभू रामचंद्रांना चौदा वर्ष वनवासात पाठवले, पण प्रभू रामचंद्रांच्या हिंदुस्थानात रामरायाला भव्य मंदिरासाठी पाचशे वर्ष थांबावे लागले. ही प्रत्येक हिंदूंसाठी खरंच अतिशय दुःखाची बाब नाही का? एकीकडे समस्त भारतीय रामरंगी रंगले असतानाच राजकारण देखील तसेच तापले किंवा तापवले जात आहे आणि याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, जसजसा प्राणप्रतिष्ठेचा दिवस जवळ येत आहे तसतसा विरोधकांचा तोल ढासळत जात आहे. मुळात मंदिर ना मोदींचं आहे ना सरकारचं, कारण अयोध्येतील मंदिर हे ट्रस्ट बनवत आहे आणि मंदिर निर्मितीसाठी लागणारे सगळे धन लोकसंग्रहातून उभारले गेले आहे. मग मोदींच्या विरोधकांना इतकी मळमळ का होत आहे? कोर्टाच्या आदेशाने का होईना पण मंदिर बनले आहे म्हणून जळफळाट आहे का? का नरेंद्र मोदी प्राणप्रतिष्ठा करणार आहेत म्हणून चिडचिड आहे का? मंदिर या विषयावरून हिंदू मतांचे पोलरायझेशन होईल आणि येणाऱ्या निवडणुकीत देखील मोदी विरोधकांचा परि पराभव त्यांना आत्ताच दिसायला लागला आहे. खरे मात्र एक मात्र खरे आहे की काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासून ईशान्य पूर्व राज्यांपर्यंत संपूर्ण भारत रामरंगात न्हावून निघाला आहे. एकीकडे भारताचे वातावरण राममय होत असताना कमालीच्या डाव्या विचारसरणीच्या मंडळीमध्ये एक विलक्षण बदल हल्ली मला जाणवू लागला आहे. आजकाल आपणच भाजप किंवा मोदींपेक्षा जास्त रामभक्त आहोत किंवा अधिक जास्त कडवट हिंदू आहोत आणि त्यासाठी ही मंडळी घसाबसेपर्यंत चक्क रामाचे दोहे श्लोक प्रत्येक चॅनलवरती देताना दिसत आहेत.
राजकारणाचा स्तर तर इतका खाली घसरला आहे की स्वतःला सो कॉल्ड सेक्युलर म्हण म्हणवणारे राजकारणी प्रभू श्रीरामचंद्रांना चक्क मांसाहारी बनवून मोकळे झाले आहेत. मंदिर उद्घाटनाची इतकी घाई का करता असं म्हणणाऱ्या लोकांना माझा एक प्रश्न आहे. या देशातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील हिंदू पाचशे वर्ष प्रभू रामचंद्रांच्या भव्य मंदिराच्या प्रतीक्षेत आहेत आणि किती वर्ष त्यांना वाट पाहायला लावणार आहात? रामभक्तांवरती अंधाधुंद गोळ्या चालवणाऱ्या मुलायम सिंग यांच्या मुलाला म्हणजेच अखिलेश सिंग यांना आज तरी मृत कारसेवकांविषयी संवेदना दाखवण्याचे धाडस होणार आहे का? मंदिरात मंदिर हे तीन किलोमीटर सरकवले अशी सरसकट विधाने करणाऱ्या राऊत साहेबांनी हे विधान करताना स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हृदयाला आपण अजून किती यातना देणार आहोत याचा विचार केला आहे का? बाबरी पाडण्याचे काम विश्व हिंदू परिषद किंवा बी जे पीचे नव्हते तर ते शिवसैनिकांचे होते असे म्हणणाऱ्या उद्धवरावांनी त्या शिवसैनिकांची नावे जाहीर करावीत आणि स्वतःऐवजी या खऱ्या हिंदू सुपुत्रांना प्राणप्रतिष्ठेचे आमंत्रण करण्याची विनंती श्री रामजन्मभूमी न्यासाकडे करायला हवी की नको? आणि हो, शंकराचार्यांबद्दल समस्त हिंदूंना आजही आदराची भावना आहे, परंतु मंदिर अपूर्ण आहे असे कारण देणाऱ्या शंकराचार्यांनी सोरटी सोमनाथ हे मंदिर देखील अशाच प्रकारे लोकांसाठी खुले केले गेले होते हे ते का विसरले? काँग्रेस पक्ष अजून किती वर्ष सेक्युलरिझम नावाचं साठ सत्तर वर्ष जुनं हत्यार काढून या देशामध्ये अपीजमेंट पॉलिटिक्स चालू ठेवणार आहे? मित्रांनो, परत सांगतो, हा जनतेचा उत्सव आहे. हा उत्सव पाचशे वर्ष वाट पाहणाऱ्या तमाम हिंदू बंधू बांधवांचा आहे. कोणीतरी दीड शहाणे शेवटच्या घटकेत कोर्टात जाऊन काहीतरी खुसपट काढून कार्यक्रमावरती स्टे आणण्याचा प्रयत्न देखील करतील आणि म्हणूनच जनतेने एक होण्याची, एकी दाखवण्याची हीच ती वेळ आहे. शतकानंतर आज पाहिली पहिली रामपहाट असे म्हणत अगदी दिवाळीपासून किंवा अगदीच दिवाळीप्रमाणे आपण हा सोहळा साजरा केला पाहिजे. शेवटी जाता जाता एकच सांगतो मंडळी, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.